भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
अनेक जण म्हणाले की बिबट्या या ठिकाणी आहे आणि आज पाहिलं तर गाढवाची शिकार झालेली बघायला मिळाली आहे. त्यांनी सुद्धा दावा केला की बिबट्या आहे.
हो,
पुढील काय तुमची मागणी गावकऱ्यांच्या माध्यमातून असेल आणि काय सांगाल?
पुढील आमची मागणी राहील, सर्वप्रथम तर गावकऱ्यांना सांगावं लागेल की वॉकिंग जे लोक फिरतात केंद्रीय विद्यालय, सुभाषनगर एरिया किंवा कंडारी वखार हा भाग जो फिरतात वॉकिंग, यांना रातच्या वेळेस कोणी येतही असले कधी तर काठी मुठी घेऊन हातामध्ये फिरा, दोन चार जण ग्रुप मिळून फिरा. आणि फॉरेस्ट अधिकाऱ्यांना यांना कडकडीची विनंती आहे की बुवा जर बिबटे आहे तर याची पकडण्याची व्यवस्था पिंजरा लावून करण्यात यावी, की जेणेकरून लोकांच्या मनामध्ये जे भीतीचं वातावरण झालेलं आहे ते भीता भीतीचं वातावरण निघेल लोकांच्या मनावर. जोपर्यंत तो पकडत नाही तोपर्यंत त्याला हे करावं लागेल आपल्याला. आणि आताच गाढव शिकार केलेला आहे, ताजं शिकार आहे.
बर
समजा गाढव नेऊ शकतो तर लेकरू बाळ फिरत असतात, आपल्या शाळेतले मुलं जाऊ येऊ असतात, रहदारीचा रस्ता आहे, कदाचित कोणा हल्ला झाला, कोणी प्राण्याच्या जागी कोणी माणूस वगैरे मूल बाळ काही झालं, द- दगावलं तर याची जबाबदारी कोण घेणार आहे, हा विषय राहील.
कठोर. बरं, गावात काही दवंडे वगैरे फिरवणार आपण?
आता गावात ग्रामपंचायतला एक ग्रामसेवकचे फोन लावून, सरपंचाशी फोन लावून बोलतो आणि त्यांना सांगतो गावात एक दंडी देऊन द्या, सुभाषनगर केंद्रीय विद्यालय, सम्राट कॉलनी, नक्षन कॉलनी या एरियामध्ये रातच्या वेळेस बाहेर निघताना कोणीतरी हातात काठी वगैरे घेऊन रातच्या वेळेस लाईट वगैरे बाहेर लावायचा, असं हे विषय करून देतो आम्ही.
आणि मुक जनावर?
आणि मुख्य जनावराला बा मोका ठेवू नका, बा आतमध्ये ठेवा, बा आपल्या आपल्या कंपाऊंडमध्ये ठेवा, कारण काय मोकळ जनावरावर लवकर तो हल्ला करतोय.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.